हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हे बघा मेकअप प्रिशाने प्रांजली केलाय माझा हा मेकअप. बघा छान केलाय का? मग ती मम्मा थांब तुझा मेकअप करते. म्हटलं बाई कर. आणि मला ते कसं लहान लेकरांनी मेकअप वगैरे केला ना मला लगेच झोप लागते. तर thank you. तर छान असा मेकअप केला आहे प्रांजलनी. आणि मग मी थोडा वेळ झोपले, आराम वगैरे केला, आता उठले. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नाही, कारण की सकाळ सकाळच आई पटकन गेल्या. आई गेलेल्या आहेत कर्जतला, म्हणजे कायमच्या गेल्यात कर्जतला. पण बघू, त्या म्हटल्या आता कायमचं आम्ही परत असं येणार नाही परत, असं बोलल्या. तर आता काय बोलणार ना, आता कायमचं म्हटलं आपण बोलू शकत नाही ना की कशाला कायमचं राहतं वगैरे. प्रत्येकाला ज्याचं ज्याचं म्हणजे नाही का हक्क आहे, ज्याला जिथं राहायचं तिथं. तर काय नाही, ठीक आहे म्हटलं. गेल्या काल मग, आणि भाऊजी पण गेले त्यांच्यासोबत. आता आम्हाला बोलवले, आम्ही पण जाणार आहे पुढच्या महिन्यात. आता कसं गावची जत्रा वगैरे ही आणि ह्या सुट्ट्या वगैरे. आणि सध्या तर तुम्हाला माहिती आहे आपलं काहीतरी काम चाललेत, घराचे कामं चाललेत. अजून ती पण प्रोसेस काहीच नाही, कशातच काही नाही झालेलं. नुसतं रूम वगैरे बघून आणले आणि अजून त्याची पुढची प्रोसेस पण डेंजर आहे, डेंजर. त्या ताई गेल्यात त्याच्यातून, आता आमची बारी. पण असं नाही की लगेच आपलं त्याला लय झंझटमारी आहे. तर आता कळतंय, पण अजून आता सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही ना आपण. कसं आता त्या गोष्टीला आपण निगेटिव्ह पण नाही घेऊ शकत. आता आपण नुसतं पॉझिटिव्ह बोललो, होईल होईल होईल. आता होईलमध्ये एखादी गोष्ट होणार म्हटल्यानंतर त्याला भरपूर अडथळे पण येतात. तसंच आमच्या बाबतीत सध्या चाललेलं आहे, अडथळे येत आहे सध्या तरी. कारण आ काय रे बा, अरे वा छान आवरा. पुरीनं आज लय उशीर आंघोळ्या घातल्या कारण लय गरमी होती. तर आई कालच गावाला गेल्यात आणि मी काल काही सांगितलं ना व्हिडिओमध्ये आई गावी वगैरे गेल्या, कारण माझा तो आधीचाच व्हिडिओ पोस्ट करायचा बाकी होता. तर म्हटलं चला आज तुम्हाला सांगावा गेल्या म्हणून आई गावाला. आणि घराचं मग असं होतं आहे, अडथळे येतात ते. आता रूम तर प्रचंड प्रमाणात आवडले. आता मी हे झालं पुढचे अडथळे बघून तर आता काय करावं काही सुचत नाही. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओत पण काय नाही सांगत. कसं होतं, मी व्हिडिओ सांगितलं जर मग त्याच्यामुळे नको म्हटलं आत्ताच काहीच नाही बोलायचं आपल्या घराबद्दल. जेव्हा होईन तेव्हा सगळं तुम्हाला सांगून काय काय प्रॉब्लेम आम्हाला फेस करावे लागले ते तुम्हाला सगळं शेअर करेन. पण आता होऊ दे, माझी एवढीच इच्छा आहे, आता होऊ दे, आता मी काहीच नाही बोलू शकत. सध्या तरी अडथळे चालू आहेत, असे वेगवेगळे रस्ते निघायला लागले, असं व्हायला लागले. आता बघू त्यातून आपल्याला मार्ग काढत जायचं आहे पटकन तिथपर्यंत, आपल्या मंजिलपर्यंत. काटे तर भरपूर आहेत रस्त्यामध्ये.
ओ हा, जा तुझ्या आवडीचा ड्रेस घाल बाबू, घाला. माझी प्रांजल तुम्हाला सांगते आता सगळं काम करते. तर तिथे बेडवर ठेवल्या जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट ठेवले, जा घाल. हा, तर प्रांजू माझे सगळं काम करते, झाडून वगैरे घेती, प्रेशाला जाम चपाती देती आणि मी जरी झोपले तरी ती असे छोटे मोठे कामं करते. तर मग मला लय बरं वाटते, तेवढंच मला आधार वाटतो प्रांजलचा. आणि तिला काम करायला आवडतं. म्हणते मम्मा आता तुला मला सुट्ट्या लागल्या ना आता ना, मी ना हे करते म्हटले, तुला हेल्प करते म्हटले. हा जा, हा थांब. तर आता झाले तयारी, जा केस बीच बीच. आज उशिरा आंघोळ झाली, काम वगैरे सर्व आवरले. माझं ना निवांत असते आता, आई गेले निवांत असते, मी लय टेन्शन नाही घेत कामाचं, जसं होईल तसं. आईचं कसं असतं लवकर, म्हणजे आई 9लाच लागतात कामाला, मग मला पण त्याच्या सोबतीला लागावं लागतं. पण माझं आई गेल्यानंतर कसं निवांत असतं, कटाळाला बसला, मोबाईल बघितला, परत उठलं, एक काम झालं परत उठले. मला ना लगेच असं हे नाही होत, एका खटी सर्व कामं नाही होत. स्वयंपाक, भांडी, किचन साफ करणं, धुणं धुणं, परत लादी झाडू मारणं, लादी पुसणं. आणि तसं पण मला रोजचे कपडे नसते, रोज मी कपडे नाही धुत कारण कपडेच नसते. पुरींचे कपडे एक एक ड्रेस मग 2 दिवसाला धुते, हे 2 दिवसाने ड्रेस बदलते, मग त्यांच्यासोबतच ते कपडे एका खटी धुवायचे, रोज नसतात कपडे, ते तरी बरे. <laughs> कपडे नसतात रोज आणि 2 दिवसाला. तर आज लय कपडे होते, आज धुतले.
मम्मी असं कर.
कच्च हा हा दीदीला नको ना घालू त्याच्यावरती, जीन्स टॉप घातलाय आणि त्याच्यावरती एक स्कर्ट घालायचंय तिला, आहे का नाही? नको बाबू, गरम होईल बाबू, सांगते कर बरं हे.
नको आता काढ.
गरमी होती ना त्याच्यामुळे त्यांना आज उशिरा मी आंघोळ्या घातल्या.
मम्मी हे काढ ना मग. हे काढ.
बरं हे कर जा बाबू, जा हे कर, कॅमेऱ्यात नको हे करू.
हा, चल चल.
त्या आवड्या दोघ्या बहिणीचं काय चालतं त्यांचं, प्रांजल लगेच सांभाळून घेते. तर आता आज परत जायचंय आम्हाला, जायचंय, बोलवलंय आम्हाला आता बँकेवाल्यांनी बोलवले आज. तर ह्यांना म्हटलं तुम्हीच जाऊन या, कारण पुरी तिथे गेल्या ना लय परेशान करतात, हे घ्या कुठं काय घ्या, आणि बोलू पण नाही देत. तर बघू मी तर ना तुम्हाला खरं सांगते, मी सगळं सगळं स्वामींवर सोडले आता खरंच. आता जे जे मार्ग ते दाखवतील त्यांच्या मार्गाने चालणार मग ते, कारण आता सध्या त्याला अडथळे यायला लागलेत, पण आपण निगेटिव्ह नाही बोलत, ते होईल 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 हे सर्व गोष्टी चालल्यात. तर असो, आता एखादी गोष्ट हाती घेतली म्हटल्यानंतर ती पूर्ण केल्याशिवाय ह्यांना पण नाही चैन पडत. हे पण ह्यांचा स्वभाव पण कसं, एखादी गोष्ट हातात घेतली ना ती पूर्णच करायची, मागं सरायचं नाही, तसं ह्यांचा एक स्वभाव आहे. तर जाऊ दे आता. आता जर आपण नाही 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 बोललो तर नाहीच होऊन जाईल. म्हणून आपण कसं पॉझिटिव्ह बोलायचं, होईल होईल होईल, all is well, all is well कसं असतंय तसं चाललंय. चला आता जेवले मी. आता माझं ना डाईट चाललंय. दुपारी 1 वाजता 12:30 1च्या दरम्यान जेवायचं, संध्याकाळी नाही. आणि माझी तब्येत कमी झाल्यासारखी वाटते काय माहिती, आता करते मी. हा छान दिसतंय बघा, आपली त्रिशा कशी दिसती, छान छान, वाव, छान छान दिसतंय, छान छान दिसतंय. लय बाई मुलींचं लय अवघड असते लय मी.
तुम्हाला माहिती हिने काय केलंय? सगळे कपडे फेकला, सगळे कपडे, आणि ही बोलते की दीदी साफ कर.
बाई होय त्रिशा,
हा.
जा सगळं ठेवून ये बास्केटमध्ये, झगडे करू नका. जा हे ठेवून ये, हे ठेवून ये.
ना.
काहीच काम नाही करत ही त्रिशा.
मम्मी.
जा ठेवून ती गुडगले. हेवा देवा तर लय दोघींचा, हिने केलं काम तिने केलं. तर चला आई गेल्या तर म्हणजे काल जरा करमलं नाही बरं का, म्हणजे कसं दिवसभर ते इथं नसतातच, त्या तिकडेच असतात त्या घरी, पण सकाळचं असतंय म्हणा किंवा संध्याकाळचं तेवढंच म्हणजे माणूस आपल्याला दिसतं ना, अरे ह्या या जागी असायची किंवा किचनमध्ये सारखी प्रिशासोबत खेळताना तर थोडंसं वाटलं हे. नंतर मग आता कसं आपलं सवय झाल्यावरती काय नाही वाटत, पहिले एक दिवस होतो होईल. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा आहे. तर चला बाय बाय.